शाहूवाडी पंचायत समितीच्या आरोग्य विभागाअंतर्गत राबवण्यात आलेल्या श्रीगणेशा आरोग्याचा उपक्रमात तपासणी मोहिमेला तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून तालुक्यातील चार हजार लोकांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. शिवाय दोनशे छत्तीस लोकांनी अवयवदानाचे अर्ज भरून दिले आहेत.
शाहूवाडी तालुक्यात श्रीगणेशा आरोग्याच्या अंतर्गत शिबिर यशस्वीरित्या राबवण्यासाठी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी यांच्या मार्गदर्शनाखाली शाहूवाडी तालुक्यातील सरूड, बांबवडे, भेडसगाव, माण, आंबा, करंजफेन, मांजरी, शित्तूर, वारुण या प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या माध्यमातून तालुक्यातील गावागावात झालेल्या आरोग्य तपासणी शिबिरात बी पी, मधुमेह, ई सी जी, नेत्र रक्ताच्या तपासण्या, एक्सरे इत्यादी तपासण्या करून त्यांच्यावर उपचार करण्यात आल्या. हा उपक्रम यशस्वी राबवण्यासाठी तालुक्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या परिश्रमामुळे तालुक्यात हे शिबिर यशस्वीरित्या राबवू शकलो, असं मत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी यांनी व्यक्त केलं.